हरे krishna. श्री श्री राधा गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताई, श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव. नमस्कार वैष्णव. आज आपण एक नवीन चारोळी पाहणार आहोत, जी संसाराच्या दाहकतेवरती आहे. तर चारोळीला रेफरन्स भरपूर आहे, त्यामुळे रेफरन्स घेतला नाही. काही वैष्णवांचे अभंग आहे किंवा गीत आहे, त्यामुळे खूप सारा रेफरन्स होऊन जाईल. त्यामुळे रेफरन्स घेतला नाही, पण आपण जसं पुढे बोलूया त्यावेळेस तुम्हाला कळून येईल. त्या चारोळी याप्रमाणे: भाजून काढत आहेत मला संसाराच्या ज्वाळा, कृपा करावी मजवर हे राधा मदन गोपाळा. भाजून काढत आहेत मला संसाराच्या ज्वाळा, कृपा करावी मजवर हे राधा मदन गोपाळा. तर सगळ्यांना आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे, एप्रिल महिना चालू आहे. आज 10 तारीख आहे एप्रिलची आणि सगळ्यांना उन्हाचे चटके बसत आहेत. उष्णतेची लाट पूर्ण भारतभर, IMD जे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट यांनी सांगितले की उष्णतेची लाट येणार आहे. काही ठिकाणी आता 43 डिग्री सेल्सिअस तापमान झालेलं आहे आणि खूप जणांना हे ऊन सहन होत नाही. सकाळपासून गरम झळा, ज्वाळा आणि झळा या त्रास देत आहे. दिवसभर ऊन ऊन आणि जीव त्रस्त होऊन गेलेला आहे. तर हे जे ऊन आहे हे केवळ किंवा या ज्वाळा आहेत संसाराच्या, या फक्त उन्हाळ्यात, सूर्याचं ऊन जे आहे हे फक्त उन्हाळ्यामध्ये त्रास देतं, पण ज्या संसाराच्या ज्या ज्वाळा आहेत त्या आयुष्यभर पावसाळा, हिवाळा, उन्हाळा तिन्ही ऋतूमध्ये जन्मल्यापासून मरेपर्यंत आणि पृथ्वीवरती किंवा 14 भुवनामध्ये कुठे पण त्रास देतात. तर ह्या ज्या संसाराच्या ज्वाळा आहेत या फार भयानक आहे या उन्हापेक्षा पण. कारण की ऊन तरी जेव्हा सूर्य असतो तेव्हा 12 तास 8 तास ते जाळत असतात, पण संसाराच्या ज्वाळा जे आहे हे 24 तास झोपीमध्ये सुद्धा जाळत असतात. त्यामुळे काही जणांना जेव्हा या ज्वाळा खूप त्रास देतात तेव्हा झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतात. तर अशा प्रकारे ह्या संसाराच्या ज्वाळा फार भयानक आहे आणि त्याच्यापासून कोण वाचू शकतं? त्याच्यापासून केवळ गुरुची कृपा ही वाचू शकते, भगवंतांची कृपा वाचू शकते. तर सगळ्यांनाच या संसाराच्या ज्वाळा जे त्रास देतात. तर एक संस्कृत सुभाषित आहे, चिता चिंता समाप्रोक्ता बिंदू मात्रेन विशेषता, सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता.
चिता आणि चिंता या तसं पाहायला गेलं तर दोन्ही शब्द सारखेच आहे, फक्त एक बिंदूचा फरक आहे, है ना. बिंदू मात्रेन विशेषता, सजीवम दहते चिंता, निर्जीवम दहते चिता. की जे जिवंत आहे त्यांना चिंता जाळत असते आणि जे निर्जीव आहे त्यांना चिता जाळत असते. जी लाकडाची चिता स्मशानभूमीमध्ये असते ती निर्जीव लोकांना जाळते आणि चिंता जे आहे ही सजीव लोकांना जाळत असते दिवस रात्र, है ना. ते एक बिंदूचा फरक आहे. तर अशा प्रकारे सगळ्यांना चिंता आहे. स्टुडंटला एक्झामची चिंता आहे, ज्यांना जॉब आहे त्यांना जॉब जाण्याची चिंता आहे, कम्प्लिशन टार्गेट याची चिंता आहे, टार्गेट कसं पूर्ण होईल, आता एप्रिल झाला, आता निवांत असतील सगळे. <laughs> तर मी बँकेत असताना पाहिलं की कशा प्रकारे फिक्स डिपॉझिट वाढवण्याची चिंता, रिकव्हरीची चिंता, अकाउंट NPA न होण्याची चिंता, अशा अनेक प्रकारच्या चिंता ब्रँच मॅनेजरला असतात. तर प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ना काही चिंता आहेच आहे. IT sector असो, गव्हर्नमेंट जॉब असो, प्रायव्हेट जॉब असो, सगळ्यांना वाटतं गव्हर्नमेंट जॉब म्हणजे फार निवांत जॉब आहे, पण असं काही नाही, चिंता सगळीकडे आहे, है ना. जॉबला असताना, जॉब रिटायर झाल्यावर आहे, लग्न झाल्यानंतर मुलं होण्याची चिंता, मुलं झाल्यानंतर ती चांगली निघतील का नाही याची चिंता, अशा प्रकारे विविध चिंता आपल्याला काय करत आहेत, भाजून काढत आहेत. त्यामुळे या संसारामध्ये कोणीही असं नाही की जो जळत नाहीये. हे जळणं वेगळं आहे. हे जळणं म्हणजे काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर याच्याने सगळे लोक जळत आहेत, चिंतेने जळत आहेत. त्यामुळे हा जो जळण्याचा त्रास आहे हा केवळ आपल्याला भगवंतांच्या कृपेनेच आपण त्याला शांत करू शकतो. आता आपण बघणार आहे कुठे कुठे या संसाराचं वर्णन ज्वाळाच्या रूपात केलेलं आहे. आपण पाहतो की संसाराचं वर्णन हे भवसागरा पाण्याच्या तुलनेमध्ये केलेले, भवसागर, आणि दुसरे अग्नी, की जशा प्रकारे अग्नी जाळत असतो तसं संसार जाळत असतो. तर iskcon चे एक संन्यासी होते गौर गोविंद स्वामी महाराज, ते म्हणायचे की everybody is in a frying pan. प्रत्येक जण कशामध्ये, फ्राईंग पॅन म्हणजे जी आपली कढई असते गॅसवरती त्याच्यामध्ये सगळे जण, फक्त जो एकदम जे जसं की कढई आहे त्याच्यामध्ये आपण भरपूर काही भाजायला ठेवलेलं आहे, नाही ना, पीठ वगैरे काय ते, आणि जो सगळ्यात टॉपला आहे त्याला वाटतं की मी आनंदी आहे खूप, मला काय अग्नीचा त्रास होत नाही, मला चटके बसत नाहीये. पण जेव्हा त्या जो एक कण असतो पिठाचा वगैरे किंवा रव्याचा, त्याला जेव्हा ती माताजी किंवा लेडीज ते हलवते इकडून तिकडे वरतून खाली करते, जो वरचा कण आहे तो एकदम खाली जातो, मग त्याला चटके बसतात, अरे मला चटके बसतात. तर अशा प्रकारे ज्याला असं वाटतं की नाही मी आनंदी आहे, मी सुखी आहे, तेव्हा मग आपलं नशीब, मायादेवी, आपले कर्म काय करतात, त्या जे वरती असलेलं आपण जे बसलेले वरती ते पटकन आपल्याला खाली करून टाकतात आणि मग आपल्याला चटके बसतात. मग जीवनामध्ये दुःख येतं, चिंता येतात. मग कळतं की हा हे हे जे जग आहे हे दुःखालय अशाश्वतम आहे. तर त्यामुळे जोपर्यंत ते चटके बसत नाही तोपर्यंत आपल्याला वाटतं नाही मी आनंदी आहे, मला कशाची गरज आहे, मला भक्ताची गरज नाही, भगवंतांची गरज नाही, भक्तीची गरज नाही. पण जेव्हा चटके बसायला सुरुवात होतात, जेव्हा डोळ्यातून पाणी येतं, तेव्हा मग मनुष्य जो आहे हा मंदिराच्या पायऱ्या चढतो. तोपर्यंत त्याला वाटतं काय गरज आहे मंदिरामध्ये जायची, देवाची काय गरज आहे, भक्तीची काय गरज आहे, हे सगळे मूर्ख बनवतात आपल्याला, आपल्याला कोणाचीच गरज नाही आहे, अशा मिथ्या अहंकारामध्ये तो असतो. त्यामुळे हे फ्राईंग पॅनमध्ये प्रत्येकाला चटके बसणारच. जसं की आपल्या मराठीमध्ये ते गाणं होतं, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, कधी हाताला चटके जेव्हा बसता हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. हे बहिणाबाईचं जे गीत आहे त्याच्यामध्ये ते सरळ सरळ लिहितात, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, जेव्हा हाताला चटके बसतात तेव्हा भाकरी मिळते. तर अशा प्रकारे सगळ्यांनाच या संसाराचे चटके बसणार आहे. कोणी पंतप्रधान असो, कोणी प्रेसिडेंट असो, कोणी कोणत्याही पोस्टला का असेना, कोणी किती श्रीमंत का असेना, सगळ्यांना या संसारामध्ये चटके बसणार आहे. कोणी आपल्याला जवळचे चटके देतील, कधी आपलं मन आपल्याला चटके देईल, सगळेजण आपल्याला चटके देणार आहे. त्यामुळे iskcon मंदिरमध्ये तर आपल्याला हे कळालं पाहिजे की हे जग वस्तुस्थितीमध्ये काय आहे. आपण भ्रामक कल्पनेमध्ये राहून आपल्याला वाटतं की नाही हे जग जे आहे हे सुखासाठी भोगासाठी नाही, असं नाही आहे. जसं की आपण काल परवाच पाहिलं की तैवानमध्ये भूकंप झाला आणि चालूच आहे कुठे ना कुठेतरी भूकंप, ज्वालामुखी, युद्ध, दुष्काळ, मारामारी, खून, हे ते. तर हे चटके जे हे सगळ्यांनाच बसणार आहे. जसं की आता 43 डिग्री चालू आहे काही ठिकाणी, नाशिकमध्ये आहे. मी जेव्हा 10-12 वर्षापूर्वी आलो तेव्हा 38च्या पुढे टेम्परेचर जात नव्हतं, आता ते 40च्या पुढे जाते. काही दिवसानंतर ते 45च्या पुढे जाईल. तर अशा प्रकारे ह्या जो संसाराचा ताप आहे, जसं हे टेम्परेचर वाढते उष्णतेचं, तसं संसाराचा तापही वाढत जाणार. कोणाला कर्जाचा ताप वाढत जाईल, कोणाला आणखी कोणत्या गोष्टीचा ताप वाढत जाईल. त्याच्यामुळे तर आपण पाहतो की डिप्रेशनच्या केसेस वाढत आहे, मानसिक आजाराच्या केसेस वाढत आहेत, झोपेच्या गोळ्या घेऊन झोपणारे लोक वाढत आहेत. हे कशामुळे? हे सगळं वाढणाऱ्या मानसिक आजारामुळे. आणि मानसिक आजार कशामुळे होत आहे? या सगळ्या संसाराच्या ज्वाळामुळे.
त्यामुळे आपण iskcon मंदिरमध्ये आपल्या दिवसाची सुरुवातच या संसाराच्या वस्तुस्थितीने होते. आपण जी मंगल आरतीमध्ये दररोज गातो, संसार दावा नल नीड लोका त्राणाय कारुण्य घना घनातो प्राप्तस्य कल्याण गुणार्णवस्य वंदे गुरु श्री चरणारविंदम. तर आपण काय गातो, संसार दावा नल नीड लोक, की हे संसार कसं आहे, एक जंगलातील अग्निप्रमाणे. तर जेव्हा जंगलामध्ये अग्नी लागतो, फार प्रचंड प्रमाणामध्ये असतो तो अग्नी. आपण तो पाहिला नाही, आपल्याला अनुभव नाही आहे, पण आपण युट्यूबवर बघू शकतो, फॉरेस्ट fire टाकलं तर की पूर्ण जंगलाला आग लागलेली असते. आणि मग त्याला आपण 2 HPची मोटर लावून, 10 HPची मोटर लावून ते विझवू शकत नाही पाणी. तर जंगलातली आग विझवायची असेल तर त्याला वरतून पाऊस पडला तरच तो शांत होऊ शकतो. तर गुरुची कृपा ही त्या पावसाप्रमाणे, त्यामुळे सांगितलेले प्राप्तस्य कल्याण गुणार्णवस्य वंदे गुरु श्री चरणारविंद. तर गुरुची कृपा जी आहे ही आपल्याला या संसाराचे ज्वाळा म्हणून वाचू शकते. नंतर दुसरं आहे, आपण मंगल आरती झाली, तुलसी आरती झाली, नरसिंह आरती झाली, तर मग काय म्हणतो, चेतोदर्पण मार्जनम है ना. चैतन्य महाप्रभूंनी जे आपल्याला दिलेलं आहे शिक्षाष्टकम, त्याच्यामधलं पहिलंच श्लोक आहे चेतोदर्पण मार्जनम भव महादावाग्नि निर्वापनम. त्याचे इथे सुद्धा जंगलातील वनव्याची तुलना, संसाराची तुलना हे जंगलातल्या वनव्याशी केलेली आहे. महादावाग्नि निर्वापन. तर पहिल्या श्लोकामध्ये सांगितले की गुरुची कृपा हे संसाराचा अग्निशमन करते. इथे सांगितलेलं आहे की भगवंतांचं नाम जे हे संसाराच्या अग्नीला काय कमी करतं. तर अशा प्रकारे या दोन गोष्टी जे हे आपल्याला या ज्वाळांपासून वाचू शकतो, गुरुची कृपा, भगवंताचं हरिनाम. आणि नंतर भक्तिविनोद ठाकूर जे आहेत त्यांच्या गोपीनाथ भजनमध्ये म्हणतात, गोपीनाथ रुचाओ संसार ज्वाला अविद्या जतन आरो नाही साहे जन्म मरण गोपीनाथ. भक्तिविनोद ठाकूर गोपीनाथ या भजनमध्ये म्हणतात की हे गोपीनाथ, तर हे आजचं जे चारोळीचं कडवं आहे ते याच्यावरूनच कदाचित असावं, कारण की मी हे कडवं न पाहताच ते चारोळी लिहिलेली आहे आणि याच्यात आणि त्याच्या साम्य भेटच आहे. तर भक्तिविनोद ठाकूर म्हणतात की हे गोपीनाथ, कृपा करून माझ्यावर कृपा करा, भुचावो संसार ज्वाला, हे जे संसाराचा ताप आहे, ज्वाला आहे, ती काय करा, नष्ट करा. अविद्या जतन, आरो नाही सहे. अविद्येमुळे काय झालंय, ही आग लागलेली आणि मी ती आता सहन करू शकत नाही. जन्म मरण मागा. आणि काय की हे सायकल जी आहे, बर्थ अँड डेथ, जन्म आणि मृत्यूची सायकल, याच्यामुळे फार त्रास होतो. त्यामुळे तुम्ही कृपा करून हे माझं संसार चक्र जे थांबवा. आणि आपल्या मराठी अभंगामध्ये, ओव्यांमध्ये सुद्धा आपण पाहतो, हे समर्थ रामदासांनी जे लिहिलेलं आहे करुणाष्टकमध्ये पहिला श्लोक आहे, अनुदिन अनुतापे तापलो राम राया, परमदीन दयाळा निरसी मोह माया, अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझविन क्षीण होतो धावरे धावा आता. तर याच्यामध्ये समर्थ रामदास म्हणतात की अनुदिन अनुतापे तापलो रामराया, की समर्थ रामदास म्हणतात की मी दररोज काय तापल्या चाललोय, कशामुळे? या संसारामुळे. करुणाष्टकमध्ये परत ते म्हणतात, जळत हृदय माझ जन्म कोट्यानुकोटी, मजवरी करुणेचा राघवा पूर लोटी, तळमळ निववी रे राम कारुण्य सिंधू, षडरिपुकुळ माझ तोडी याचा संबंधू. तर अशा प्रकारे जे करुणाष्टकच्या सहाव्या कडव्यामध्ये म्हणतात, जळत हृदय माझ जन्म कोट्यानुकोटी. तर अशा प्रकारे जे संत लोक असतात ते मान्य करतात, त्यांना कळतं की आपण जळतोय, पण एक जो भोगीवादी आहे, जो मूर्ख व्यक्ती आहे, त्याला कळत नाही की हे जळतोय मी. त्याला वाटतं की मी हे सुखी आहे, मी AC मध्ये. <laughs> तर जगातले सगळेच लोक जळत आहे, जे -50 डिग्रीमध्ये राहत आहे ते पण जळत आहे आणि जे +50 मध्ये राहत आहे दोन्हीकडे लोक जळत आहे. पण हे जळणं कळण्यासाठी जे आहे हे याला आध्यात्मिक चक्षु पाहिजे, आध्यात्मिक ज्ञान पाहिजे, त्याच्याशिवाय कोणी हे समजू शकत नाही. तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, पाप ताप दैन्य जाय उठा उठी, झालिया या भेटी हरिदासाची. की पाप ताप जे आहे हे सोल्युशन सांगताय की, तर आपण हे कडवं नंतर बघूया. तर तुकाराम महाराज म्हणताय, संसार तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. की तुकाराम महाराज म्हणताय, संसारे तापे तापलो मी देवा, हे संसारामध्ये मी तापलोय, कशामुळे? करिता या सेवा कुटुंबाची, कुटुंबाची सेवा करून मी तापलोय. म्हणून तुझे आठविले पाय, येवो माझी माय पांडुरंगे. म्हणून आता काय, तुझे चरण कमळ मला आठवलेले आहे, हे कृपा करून पांडुरंगा, आई माय म्हणजे आई, तुम्हाला वाचवायला आहे.
अशा प्रकारे तुकाराम महाराज सुद्धा म्हणताय की मी तापलेलो आहे या संसाराच्या ज्वालांनी. आणखी भरपूर ठिकाणी भरपूर संतांनी लिहिलेले की कशा प्रकारे भौतिक जगत जे हे एक कढई असल्यासारखं आहे. जसं कढईमध्ये सगळेच वस्तू गरम होतात, खाद्यपदार्थ गरम होतात, तसं या संसाराच्या अग्नीमध्ये सगळेच जण काय होत आहे, भाजून निघत आहे. त्यामुळे आपण सतत प्रार्थना केली पाहिजे भगवंतांना की मला या संसाराच्या ज्वाळातून वाचव, अन्यथा फार बिकट अवस्था आहे आपली. आपण दररोज भाजल्या जातोय, जाळल्या जातोय, तरी आपल्याला कळत नाही. आपल्याला दररोज चिंता पेटवते, त्रास देते, वेगवेगळ्या प्रकारच्या चिंता. प्रायण अल्प आयुष्य सभ्य कलौ अस्मिन युगे जन मंद सुमंद मतयो मंद भाग्याती उपद्रता. तर अशा प्रकारे कलियुगातले जीव सगळे मंद आहे आणि त्यांना वाटत नाही की मी भाजल्या चाललोय, पण सगळेजण त्रस्त आहेत. ते संतांना कळतं, त्यामुळे ते म्हणतात की पाहुनी या जन बुडती हे जन देखवे ना डोळा. तर इथे काय म्हणता येईल, जळती हे जन देखवे ना डोळा. <laughs> तिथे काय म्हणताय, बुडती हे जन, कशामध्ये बुडताय, संसारामध्ये, संसार सागरामध्ये, त्यामुळे देखवे ना डोळा. आज काय म्हणावं लागेल, जळती हे जन देखवे ना डोळा. आणि अक्षरशः सगळेजण जळत आहे, है ना. सगळेजण या भवसागरामध्ये भवसागर नाही, या अग्नीमध्ये जळत आहे संसाराच्या. तर लहानपणी सगळेजण खेळ खेळलेले, तुम्ही खेळलेले का माहीत नाही, पण आम्ही खेळलेले की डोंगराला आग लागली पळा पळा पळा. तर अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीला असं सेंटरमध्ये ठेवून काय म्हणायचं की डोंगराला आग लागली पळा पळा पळा. डोंगराला तर आग लागली, पण त्या डोंगरापासून दूर जायची कोणाची इच्छा होत नाही. त्या मुलाच्या गोलगोलच फिरत राहते, डोंगराला आग लागली पळा पळा पळा. तर अशा प्रकारे माहिती आहे हा संसार त्रस्त करणार आहे, त्रास देणार आहे, तरी आपली आसक्ती काही जात नाही. आपली खूप तीव्र आसक्ती या संसाराबद्दल, स्वतःच्या शरीराबद्दल, शरीरासंबंधित इतर सगळ्या वस्तूंबद्दल, आणि यामुळेच आपल्याला काय त्रास भोगावा लागतो, यामुळेच आपण जळतोय, त्या डोंगराच्या अवतीभोवती फिरतोय, जरी त्याला आग लागली, जरी ते आपल्याला जाळत असले तरी. तर यासाठी गुरूंची, भक्तांची, भगवंतांची फार फार आवश्यकता आहे. तर पहिल्या कडव्यामध्ये आपण मंगल आरतीच्या पाहिलं की हे संसार काय दावानल आहे, तर गुरु काय, गुरु हे ढगाप्रमाणे, प्राप्तस्य कल्याण गुणार्णवस्य वंदे गुरुशी चरणारविंदम. गुरु काय करतात, भगवंत जे हे सागराप्रमाणे करुणा सिंधू, तर गुरु जे ढगाप्रमाणे ते काय करतात, त्या कृपेचं पाणी त्यांच्याकडे घेऊन त्यांच्यामध्ये साठवतात आणि ते पाणी आपल्यापर्यंत घेऊन येतात, जेणेकरून आपण जे या संसारातील ज्वाळांपासून आपली सुटका होईल. तर गुरुची शरण हे पहिला उपाय आहे या ज्वाळांपासून वाचण्यापासून. दुसरं आहे भगवंतांचं नाम, जसं की चेतोदर्पण मार्जनमध्ये सांगितलेलं आहे की कसं भगवंतांचं हरिनाम जे आहे हे आपल्याला या संसाराच्या तापापासून वाचवतं.
चेतोदर्पण मार्जनम भव महादावाग्नि निर्वापनम श्रेया कैरव चंद्रिका वितरणम विद्या वधू जीवन. तर भगवंतांचं हरिनाम जे चंद्राच्या शीतल प्रकाशाप्रमाणे आणि चंद्राच्या प्रकाशामुळे काय होतं की उष्णता जाणवत नाही. चंद्राचा प्रकाश हा कसा आहे, शीतल असतो. त्यामुळे हरिनाम जे हे आपल्या संसारातील ज्वाळांपासून आपली सुटका करू शकतं. पहिलं झालं गुरु, दुसरं झालं हरिनाम आणि तिसरं जे भगवंत स्वतः krishna. जसे आपण सांगितलं होतं की तुकाराम महाराज जे पांडुरंगाला म्हणतात की माये म्हणून तुझे आठविले पाये येओ माझे माये पांडुरंगे. तर भगवंत हे सुद्धा काय हे आपल्या संसाराचा ज्वाला जी आहे हे कमी करणारे. नंतर भक्त, तर तुकाराम महाराजांचा अभंग आहे की पाप ताप दैन्य जाय उठा उठी झालिया या भेटी हरिदासांची. की पाप ताप जे हे दैन्य सगळं उठाउठी सहजपणे निघून जाईल. कधी? झालिया या भेटी हरिदासांची. जेव्हा भगवंतांची भेट होईल तेव्हा हे संसाराचा अग्नी ज्वाळा आपल्याला त्रास देणार नाही. तर संस्कृतमध्ये एक फार सुंदर सुभाषित आहे, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, चंदनम शीतलम लोके चंदनापि चंदनादपि चंद्रमा चंद्र चंदनम योर मध्ये शीतला साधू संगती. अर्थात चंदन हे या जगामध्ये काय शीतल आहे, पण चंदनापेक्षा चंद्रमा जास्ती शीतल आहे. चंद्र आणि चंद्रमा या दोघांपेक्षा काय शीतल आहे तर साधू संगती. तर भक्तांचं संघ, भक्तांचं असोसिएशन जे आहे हे सगळ्यात जास्त शीतल आहे. तर बाहेरचं जग जे आहे आउट ऑफ डिव्होटीज असोसिएशन म्हणजे प्लस डिग्री सेल्सिअस आहे आणि भक्तांचं असोसिएशन म्हणजे मायनस डिग्री सेल्सिअस आहे. +50 -50. जसं की हे चंद्रयान जे आपण पाठवलं, सूर्याचा एक भाग जे आहे खूप हॉट आहे, भयानक प्रचंड गरम आहे आणि एक जो भाग आहे तो मायनस डिग्री आहे, खूप थंड आहे. तर अशा प्रकारे भौतिक संसार जो आहे खूप हॉट आहे, खूप गरम आहे आणि भक्तांचा संघ म्हणजे शीतल आहे. तर अशा प्रकारे आपण भक्तांचा संघ नेहमी घ्यावा. आणि नंतर जे हरिकथा, हरिकथा ही सुद्धा काय आपलं जीवन शीतल थंड करण्याचं काम करते. आणि त्यामुळे गोपीगीतमध्ये सांगितलेलं आहे, तव कथामृतम तप्त जीवन कविर्भीडितं कल्मषापह श्रवणमंगलम श्रीमदाततं भुवि गृणन्ति ये भूरिदा जन.
पतति यद्भवं कानना त्रुटियुगायते ताम पश्यता. अशा प्रकारे गोपीगीत मधला हा 31वा अध्याय 9वा श्लोक आपण बघणार, तर आपण बघणार. तर त्याच्यामध्ये गोपी जे म्हणतात की तव कथामृतम, की krishna तुमची कथा कशी आहे की थंड करणारी आहे. त्यांनी काय फायदा होतो, थंड करणारी आहे तर ती आपल्याला तप्त जीवन म्हणजे भौतिक जगातील दुःखाने होरपळलेल्या लोकांचे ते जीवन आहे. तुमच्या वाणींचे अमृत आणि लीलांचे वर्णन म्हणजे या भौतिक जगात दुःख भोगणाऱ्या मनुष्याचे जीवन आहे. विद्वान ऋषींनी प्रस्तुत केलेली ही कथा वर्णने मनुष्याची पापे नष्ट करतात आणि ही वर्णने श्रवण करणाऱ्या श्रोतांवर असीम भाग्याची वृष्टी करतात. तुमच्या या दिव्य कथा आध्यात्मिक शक्तीने संपन्न असून संपूर्ण जगभर प्रसारित होत असतात. यास्तव जे लोक तुमच्या या जगामध्ये तुमच्या लीला कथांचा आणि संदेशाचा प्रचार करतात ते सगळ्यात उदार लोक आहेत. तर भगवंतांचे कथा जे हे काय हे तप्त जीवन याच्यासाठी औषध आहे. ते जे लोक तप्त झालेले ते सगळ्या सगळ्या लोकांना काय करते, हरिकथा हरिनाम जे हे शांत करतं, शीतलता प्रदान करतो. त्यामुळे गोपी सुद्धा सांगतात की तुमची कथा जी आहे कशा प्रकारे सगळ्या जीवांना त्यांच्या चिंतेतून, चिंतेच्या अग्नीतून मुक्त करते. आणि आपल्या भजनामध्ये, वैष्णव भजनामध्ये नित्यानंद प्रभूंच्या चरणाबद्दल आलेले कोटी चंद्र सुशीतल ये छाया जगत जुडाय. तर नित्यानंद प्रभूंचे चरण कमल कसे, कोटी चंद्र सुशीतल. आपण पाहतो एक चंद्र जरी असेल तर पूर्ण पृथ्वीला तो थंड करू शकतो. तर नित्यानंद प्रभूंचे चरण कमल काय, कोटी चंद्र सुशीतले. तर त्या कमल चरणांचा, नित्यानंद प्रभूंच्या कमल चरणांचा, गुरूंच्या चरण कमलांचा जर आपण शरण घेतला, आश्रय घेतला तर आपल्याला जो आहे हा संसाराचा दावाग्नी जो आहे हा भासणार नाही, हा जाळणार नाही, सनबर्न होणार नाही. तर आपण जे जर या सगळ्यांचा आश्रय घेतला, हरिनाम, भगवंताची कथा, भक्तांचा संघ, नित्यानंद प्रभूंच्या चरण कमलांचा आश्रय, तर या गोष्टी जे भगवंतांच्या कथाचा आश्रय, या गोष्टी आपल्याला जाळणार नाही. याचा आपण दररोज जाळला जातोय, दररोज भांडणं होतात, ठिणगी पडते, आग लागते आणि या संसाराचा अग्नी कोणत्याही अग्निशामक दल, fire ब्रिगेड नष्ट करू शकत नाही, कारण की ते त्यांना दिसणार नाही.
ते एखादी वस्तू जळत असेल तर ते काम करतं, पण संसाराचा अग्नी हा अग्नी fire ब्रिगेडनी जाणार नाही, अग्निशामक दलाने तो विझणार नाही. त्याला गुरुची कृपा, भगवंतांची कृपा या गोष्टींची गरज आहे. त्यामुळे जेवढं आपण हरिनामाचा, भक्तांचा, कृष्णकथेचा आश्रय घेऊ तेवढे आपल्याला आपलं जीवन हे थंड होऊन जाईल, गार वाटेल, गारवा वाटेल. नाही तर घरावर जरी गारवा शब्द, घराला नाव गारवा दिलं, हॉटेलला गारवा दिलं, तरी कोणाला गारवा मिळणार नाही, कारण की या जगामध्ये गारवा नाही आहे. इथे केवळ अग्नी दग्ध भडकत असतो. जसं नरकामध्ये सतत अग्नी पेटलेला असतो, कुंभी पाक नरकामध्ये, ज्याच्यामध्ये सगळ्या जीवांना उकळत्या तेलामध्ये टाकतात, भाजून काढतात, पकोडे बनवतात. तसं या पृथ्वीवरती जे चिंता वेगवेगळ्या प्रकारच्या या त्रस्त करत असतात. त्यामुळे याला एकच सोल्युशन आहे, AC Bhaktivedanta Swami Prabhupada. AC म्हणजे ऑलवेज चॅन्टिंग, AC म्हणजे ऑलवेज कूल. तर प्रभुपादांचा आश्रय, गुरूंचा आश्रय, भक्तांचा आश्रय, हरिनामाचा आश्रय, या सगळ्या गोष्टींचा आश्रय जो प्रामाणिकपणे घेतो त्याला या संसाराच्या अग्नीचा कधीही त्रास होत नाही. आणि जरी होत असेल तर आपण नेहमी भगवंतांना प्रार्थना करावी की कृपया करून मदन गोपाळा मला या ज्वाळांपासून वाचवा. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. तर काल भेटता नाही आला आपल्याला, काल गुढीपाडवा होता, त्यामुळे तर भेटूया उद्या किंवा परवा नवीन चारोळीबरोबर. हरे कृष्ण. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री गौरनिताय, श्री प्रभुपाद, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्रीमद भागवतम, सर्व आचार्य सगळ्यांचा विजय असो. आणि सगळ्यांना प्रार्थना करतो आणि तुम्ही आशीर्वाद द्या की मी पण या सर्व गोष्टींचा व्यवस्थितपणे आश्रय घेऊ शकतो. हरे कृष्ण हरे कृष्ण.